Smart Ahmednagar News.
Bunty जहागीरदारांना स्फोटातील आरोपी संबोधणे कायदेशीर चुकीचे, रईस जहागीरदार. श्रीरामपूर येथील बंटी जहागीरदार हत्येप्रकरणी त्यांचे भाऊ नगरसेवक रईस जहागीरदार यांनी पुणे जर्मन बेकरी बॉम्बस्फोटात सहभागी प्रकरणी पत्रकारांसमोर पुराव्यासह खंडन केले. तसेच हत्येमध्ये सहभागी असलेल्या आरोपींवर विविध गुन्हे दाखल असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी त्यांनी पत्रकारांसमोर बोलताना बंटी जहागीरदार यांची पुणे जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी जाणीवपूर्वक बदनामी करण्यात आली असा आरोप यांनी यावेळी बोलताना केलाय. वास्तविक या बॉम्बस्फोट प्रकरणी बंटी जहागीरदार यांचा याच्याशी कुठलाही संबंध नाही. या प्रकारात कुठलेही पुरावे मुंबई उच्च न्यायालयाला सापडले नाहीत. मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात बंटी जहागीरदाराचा काही संबंध नसल्याचे म्हटले आहे. सविस्तर माहिती काय आहे ते पाहूयात.
सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार. आजची जी आपण जी प्रेस बोलवली आहे त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे का मागच्या 31 तारखेला जे आमचे बंधू हाजी बंटीभाई जहागीरदार यांची जी हत्या झाली, त्या हत्येच्या नंतर सोशल मीडियावर किंवा काही नेते मंडळीकडनं जी चुकीची स्टेटमेंट, चुकीचे बातम्या पसरवले जात आहे मुद्दामून, त्याच्या बाबतीत जे आहे आम्हाला खुलासा करणं गरजेचं होतं असं आमचं सगळ्या परिवारांचं, समाजाच्या आणि गावातल्या लोकांचं म्हणणं होतं. त्यासाठी आम्ही एक प्रेस जी आहे ती आयोजित केली. त्या प्रेसमध्ये सगळे लोक आले, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद, आभार. त्याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी निदर्शनास आणून दाखवतो आणि एक आमची जी प्रेस नोट आहे ती वाचून दाखवतो. सगळ्यात पहिले प्रेस नोटमध्ये, ही प्रेस नोट माझी स्वतःची आहे. श्रीरामपूर येथील अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जागीरदार यांच्या हत्येनंतर त्यांची बम ब्लास्ट मधील आरोपी म्हणून सर्वत्र जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन बदनामी करण्यात आल्याचे आरोप मी केलेले आहे. बदनामी करण्याचे आरोप काही करण्यात येत आहे. नगरसेवक म्हणून मी त्यांचा भाऊ म्हणून वास्तविक बंटी जागीरदार यांचा जर्मन बेकरीशी जो संबंध जोडला जात आहे त्या संबंधाचा आणि बंटी जागीरदारचा काही संबंध नाही. तसेच जंगली महाराज रोडवर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बंटी जागीरदार यांच्या विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आपल्या आदेशात स्पष्टपणे निरीक्षण नोंदवले आहे. उच्च न्यायालयाने जंगली महाराज रोडवर बॉम्बस्फोट प्रकरणात प्रथमदर्शनी बंटी जागीरदार विरुद्ध कोणताही पुरावा नसल्याचे आपल्याला आपल्या आदेशामध्ये म्हटलेले आहे. जर्मन बेकरी जे विशिष्ट करून जे जर्मन बेकरी दाखवली गेली आहे ती चुकीची आहे. त्याच्यानंतर एक दुसरी प्रेस नोट आहे आमची, त्या ज्या टोळींवर आम्हाला शंका आहे, शंका म्हणजे खात्री आहे, त्या टोळीच्या बाबतीत कसे जिल्हेभर जे आहेत ते गुन्हे आहेत, ते कसे पेंडिंग आहेत, त्या गुन्ह्यामध्ये ते मागच्या 12-12, 13-13 वर्षापासून ते फरार आहे. त्याच्या बाबतीत एक प्रेस नोट आम्ही आपल्याला दिलेली आहे. त्यांच्यावरचे असलेले केसेसची सेक्शन कोणती कोणती आहे ते आम्ही आपल्याला या माध्यमातून दाखवू इच्छितो. गंभीर स्वरूपाचे सगळे सेक्शन आहे. कोणते कोणते केसेस त्यांच्यावर पेंडिंग आहे, चालू आहे, त्याची आम्ही आपल्याला रेकॉर्ड दिलाय. त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्यावर ॲलिगेशन केलेलं आहे जंगली महाराज रोडच्या ब्लास्टच्या बाबतीत त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टाची ऑर्डर, मुंबई हायकोर्टाची ऑर्डर, त्याच्यामध्ये पॅरा नंबर 14 मध्ये स्पष्ट उल्लेख आहे का आमचा त्या घटनेशी काही संबंध प्रायमा फेसी दिसत नाही. ज्या केसेस आमच्यावर सांगतात का आम्ही हॅबिच्युअल क्रिमिनल वगैरे आहोत, त्या केसेसचा पण हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये उल्लेख आहे का 13 केसेसमध्ये आमची निर्दोष मुक्तता झाली. याच्या व्यतिरिक्त काल जे माननीय पालकमंत्री साहेबांनी
अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पोलीस दलाच्या एका कार्यक्रमामध्ये बंटी जहागीरदार यांना जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपी म्हटले होते.
ते ॲक्च्युली त्यांना ते कोणी ब्रीफिंग केलं असेल किंवा त्यांना ती चुकीची माहिती गेली असेल, मी आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत जी आहे ती विनंती आहे त्यांना का त्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.
विखे पाटील यांनी कोणत्या पुराव्याच्या आधारे हे वक्तव्य केले असा आरोप रईस जहागीरदार यांनी यावेळी बोलताना केलाय. तसेच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करावी आणि या प्रकरणाचा तपास SIT मार्फत करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
त्यांनी या सगळ्या गोष्टीची पहिले खात्री करावी. तर काल जे माननीय पालकमंत्री साहेबांनी जे चुकीचं गैरसमजुतीने जे वक्तव्य केलं ते ॲक्च्युली त्यांना ते कोणी ब्रीफिंग केलं असेल किंवा त्यांना ती चुकीची माहिती गेली असेल. आमची आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत जी आहे ती विनंती आहे त्यांना का त्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. त्यांनी या सगळ्या गोष्टीची पहिले खात्री करावी. ही जर्मन बेकरी केसची जी आहे आम्ही रिपोर्ट ह्याला जोडलेली आहे. याच्यामध्ये आमचा आरोपी म्हणून आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आरोपी नाही, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांवर आम्हाला जी खात्री आहे का ह्यांनी हे हत्याकांडाच्या मागचे आका आहेत, जे गावातले टोळ्या चालवतात, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे खुनाचे प्रयत्न, दरोडा, स्नॅचिंग, 376 सारखे जे केसेस आहेत ते गंभीर स्वरूपाचे केसेस यांच्यावर आहे आणि त्या केसेसमध्ये ते फरार आहे. आता ही साधी एक 376ची संगमनेरची केस आहे. ही जी केस आहे 2012 मध्ये त्यांच्यावर रजिस्टर झाली आणि 2014 मध्ये जी आहे ती सेशन कमिट झाली. तर 2014 पासून हे लोक त्याच्यामध्ये फरार आहे आणि जे लोक 14 पासून फरार आहे मागच्या 12 वर्षापासून, ते लोक 12 वर्षापासून गावात फिरतात. चौकातले जर CCTV कधी आपण चेक केले SP साहेबांनी, ऍडिशनल SP साहेबांनी, तर ते दिवसभरातून 50 वेळेस ते गावात दिसतील आणि पोलिसांना साधं त्यांना एक समज देता येत नाही मागच्या 12 वर्षापासून. इतकी गंभीर गंभीर स्वरूपाची ही घटना असून आणि वैशिष्ट्य म्हणजे जे लोक आपल्याला स्वतःला धर्मरक्षक म्हणून, तर ती 376ची केसमध्ये पण जी पीडित पीडित महिला आहे, जी मुलगी आहे, ती हिंदू समाजाची. इतकी निंदनीय घटना असताना आमची जी आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत आमदार साहेबांना, पालकमंत्री साहेबांना विनंती आहे का त्यांनी सगळी सत्यता तपासावी आणि डिपार्टमेंटला जे आहे त्यांनी डायरेक्शन करावं का जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्या या घटनेमागचे लोक आहेत, ते कोणीही असो, कोणत्याही समाजाचे असो, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. त्यांनी डायरेक्शन तसे द्यायला पाहिजे SP साहेबांना वगैरे.